आपल्या कुंडलीत राजयोग आहे का? आहे तर तो कोणता? आणि राजयोग आहे का ते कसं कळेल? तर आपण शश राजयोगाविषयी जाणून घेऊ. कुंडलीत शनीची अशुभ स्थिती ही व्यक्तीला सिंहासनावरून जमिनीवर घेऊन येते. तर जेव्हा ही शनीची स्थिती मजबूत असते तेव्हा तो दारिद्र्यातून राजासारखं आयुष्य जगू शकतो. शनिदेवामुळे तयार होणारा हा राजयोग म्हणजे शश राजयोग. या राजयोगामुळे व्यक्तीला सर्व सुखसुविधा, मान सन्मान आणि संपत्ती प्राप्त होते. जेव्हा कुंडलीत शनी हा पहिल्या, चौथ्या, सातव्या किंवा दहाव्या स्थानी असेल आणि त्या स्थानाची रास ही तूळ किंवा मकर किंवा कुंभ असेल तेव्हा हा शश राजयोग निर्माण होतो. अशा लोकांची कुंडली खूप वेगळी आणि भाग्यवान समजली जाते. अशा लोकांमध्ये संकटातून बाहेर पडण्याची मजबूत क्षमता शनिदेवाने दिलेली असते.